नटराजावर असीम भक्ती, अभिजात जयाची अभिनय शक्ती, निष्कपट मनाचा हळवा तरीही कणखर खंबीर आतून वृत्ती, सकल कलांचा निस्सीम भोक्ता, गुणवंतांचा रत्नपारखी, हास्य जयाचा असा दागिना, व्यक्तित्वावर स्वर्ण लकाकी. मित्र असो वा नातेबंधी, जाण राखतो आपुलकीने, स्वतःस ज्याचे अभय जन्मभर, प्रशांत जगणे समृद्धीने. आयुष्याचे मोल जाणतो, जागृत राहून जगतो क्षणक्षण, कलाकार हा ऐसा जीवलग, ज्याला करतो अक्षर औक्षण. अभिनेते अभय खडपकर यांना ऐलमा पैलमा अक्षरदेवा सिंधुदुर्ग महिला साहित्य समूहाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.